एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार सुभाष गणू भोईर यांच्या प्रचारार्थ बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत विधानसभा मतदारसंघातून प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये शिवसेना सचिव आदेश बांदेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सुभाष भोईर म्हणाले, गेल्या अनेक वर्षांपासून मुंब्रा शीळ या परिसरातून नगरसेवक म्हणून सेवा करण्याची संधी प्राप्त झाली. जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने दोन हजार चौदा साली बहुमताने मी निवडून आलो, परंतु गेली पाच वर्षे या परिसराचा विकास खुंटला आहे. आपल्या आशीर्वादाने पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून जाणार असल्याचे सांगून संपूर्ण कल्याण ग्रामीण मतदारसंघाचा शाश्वत विकास करणार असल्याचे भोईर म्हणाले. या रॅलीमध्ये सर्व महिला आघाडी कार्यकर्ते, युवा आघाडीसहित मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. डोंबिवली पूर्व के अय्यप्पा मंदिर, माधवी स्कूल, तुकाराम नगर, महादेवनगर, शांतीनगर आणि जैन मंदिर या परिसरात ही भव्य पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेमध्ये अभिनेता आदेश बांदेकर आणि सुभाष भोईर यांचे जोरदार स्वागत करण्यात आले.
आदेश बांदेकर हे भाऊजी म्हणून या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे आणि सुभाष भोईर सुद्धा या मतदारसंघामध्ये फेमस आहे. त्यामुळे दोघांचं संगम या ठिकाणी निर्माण झालं आणि या संगमाच्या माध्यमातून लोकांना खूप आनंद झाला आणि लोकांनी एकच ठरवलं आहे, इस बार मशाल मशाल मशाल.